पुण्यातील हिनजवडी आणि वाकड परिसरात काम करणाऱ्या हजारो IT कर्मचाऱ्यांसाठी प्रवासाचा त्रास एक मोठी समस्या बनली आहे. महामार्गावर तासनतास उभं राहून त्यांना इंटरसिटी बसची वाट पाहावी लागते, ज्यामुळे केवळ वेळेचा अपव्यय होत नाही, तर त्यांच्या कामावरही परिणाम होतोय. फोरम फॉर IT employees म्हणजेच फाईट या संस्थेनं एक व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करून या समस्येवर लक्ष वेधलं आहे. या व्हिडिओमध्ये कर्मचारी महामार्गावर बसेसची वाट पाहताना दिसत आहेत आणि वाय या प्रश्नाद्वारे त्यांनी प्रशासनाला विचारणा केली आहे. यावर तोडगा म्हणून फाईटने बालेवाडी येथे मल्टीमॉडल ट्रान्झिट हब उभारण्याची मागणी केली आहे. हा हब महामार्ग आणि मेट्रोला जोडल्यास कर्मचाऱ्यांचा प्रवास सोयीचा आणि जलद होऊ शकेल, असं त्यांचं म्हणणं आहे. 2022मध्ये पुणे महानगरपालिकेनं या 1100 कोटींच्या प्रकल्पाला मंजुरी दिली होती, पण अजूनही या कामाची अंमलबजावणी झाली नसल्यामुळे कर्मचारी वर्गात नाराजीचं वातावरण आहे. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर खूप व्हायरल होत असून अनेक लोक या मागणीला पाठिंबा देत आहेत. पुण्यातील वाहतूक कोंडी आणि प्रवासाच्या या गंभीर प्रश्नावर तातडीने तोडगा काढण्याची मागणी आता जोर धरत आहे.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.